मोठी बातमी, बेस्टच्या संपानं परेशान झालेल्या मुंबईकरांसाठी थोडासा दिलासा देणारी अशी बातमी. अर्थात बेस्टचा संप मिटलेला नाही, मात्र प्रायव्हेट आणि स्कूल बस उद्यापासून मुंबईकरांच्या मदतीसाठी धावत येणार आहेत. बेस्टचा संप कायम आहे, खासगी बस मात्र प्रवासी वाहतूक करणार आहेत. खासगी बस असोसिएशननं हा निर्णय घेतलेला आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी, स्कूल बस असोसिएशननं हा निर्णय घेतलेला आहे. स्कूल बस असोसिएशनचे अध्यक्ष अनिल गर्ग आपल्यासोबत आहेत. बेस्टचा संप सुरू आहे अनिलजी, आणि त्यामुळे उद्या खासगी बसेस ज्या आहेत त्या मुंबईकरांसाठी रस्त्यावर उतरणार का?
उद्यापासून, आज पण चालू आहे संध्याकाळपासून 300 बस आज दिली होती आणि उद्यापासून आपले 1000 बसेस असेल तर सर्व डिपोचे जे एरिया आहे ते बोरिवलीतून कोलाबापर्यंत सर्व डिपोमध्ये आमची 10-10 बसेस जाणार आणि प्रायव्हेट मुंबई पण आहे तर बस मालक संघ आहे त्यांची पण लक्झरी बस पण आहे, ते सुद्धा तिथे आम्ही डिपोला पाठवणार.
अनिलजी, अशा किती बस तुमच्या रस्त्यावर उतरणार आहेत आणि कोणकोणत्या रस्त्यांवर, मुख्यपणे ज्या ठिकाणी गर्दी असते त्या ठिकाणी मुख्य कुठल्या रस्त्यांवर असतील?
आता हा पीक मध्ये स्कूल बसेस जाणार, काही स्कूल पण शाळा चालू असतात तर सकाळी 9 ते 11 पर्यंत जे पीक आवर्स आहे त्याच्यामध्ये आमची बसेस आहे आणि लक्झरी बसेस आहे ते सकाळी 6 वाजता स्टार्ट होणार, रात्री 9-10 वाजतापर्यंत असेल आणि स्कूल बस जे आहे संध्याकाळी 5-4 वाजता 8 वाजतापर्यंत असेल.
जी, धन्यवाद. जी जी धन्यवाद अनिलजी एकूणच माहितीबद्दल. स्कूल बस असोसिएशनचे अध्यक्ष अनिल गर्ग. अर्थात आता स्कूल बस जे आहेत त्या उद्यापासून रस्त्यावर उतरतील. बेस्ट संप कधी मिटणार हे अजून माहिती नाहीये. कोर्टानं देखील म्हटलंय की लवकरात लवकर हा प्रश्न सोडवा, यावर तोडगा काढा. मात्र उद्यापर्यंत हा संप मिटेल असं म्हटलं जातं, मात्र त्याआधीच.